हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन दिवसाच्या एक नवीन छोट्या छोटीमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं आणि दादांचं. तर आज रानात आलतो, गव्हावरती पाणी चाललंय. यो गहू आहे आमचा. एक व्हिडिओमध्ये 15 दिवसातच किती उचललाय पहा. त्याला आज खाया टाक. काय ग, काय नाही म्हटलं. तर मी आणलेलं काय धन लावायला, सरी वाय मोकळी राहिली, त्या सरीत धन लावायचं होतं, कोथिंबीर खायापुरती घरगुती होईल म्हटलं. आणि थोडीशी मेथी पण आणली, आता लावून घेते. सगळ्यांचा प्रश्न असतो की तू रानात काम करते का नाही, तर मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे, रानात कशी नाही काम करणार. एवढंच की सारखं सारखं जमत नाही रानात यायला. चला कोथिंबीर लावते. तो गहू पेरताना ना ही सरी मोकळीच राहिली, आता ह्या सरीत कोथिंबीर ही लावून द्यायची. म्हणजे काय झालं लक्षातच नाही राहिलं घट्ट गहू पेरताना ह्यांच्या भाऊंच्या ते दाजी होतं त्यांच्या. आता इथंच कोथिंबीर लावते. टाकायचं लक्षात नव्हतं. आणि ही सरी भिजावली पण ती, कारण तिथं अर्धी सरी गहू आलाय ना. आता म्हणजे थोडंसं ह्यात धन टाकू, आलं तर आलं. ती भिजावल्यामुळं ना आता रेषाच मारून टाकावं लागणार आहे. नाही खरंच लावली यावं, तशीच करावं लागतं. काय करता, दोन्ही कामं करायची हँडेल. या इकडं लवकर या. बाळ बरं आहे का?
बरं आहे की.
रांगत असेल आता?
बसते.
बसते का?
हो.
होय.
आधी हे खायला लागली.
अगं बाई, हो चांगली मोठी. ओला असल्यामुळं काय कोथमीर लागाय आहे ना, त्यामुळे रेषा मोडून घ्यावं लागते अगोदर. खायापुरतीच टाकायची, जास्त नाही करायची. एवढ्यातच बसला आता कोथिंबीर होते.
रेषा मारून टाकते कारण की ओलं आहे ना रान, तेव्हा बुजवायला पण होते. धन. तर आताच मेथी आणि कोथिंबीर लावून झाली धन. तर आमच्या जाऊबाई आहे त्या.
तो केक कसला दिसतोय नको काढू.
अहो चांगलं दिसतंय हो, माझ्यापेक्षा चांगलं दिसतंय.
नकोय बाय, मी माझ्या इकडं तोंड करते. माझा मोठा मोबाईल आहे तुझ्यापेक्षा.
माझ्यापेक्षा मोठा मोबाईल आहे ना तुमचा, दाखवा की माणसांना. बघा शेतकऱ्यांना कमी समजायचं नाही, कसला मोबाईल भारी वापरतात, माझ्यापेक्षा मोठा आहे. कुठला आहे हो? रतन टाटाचाच लावतोय हो, कसला भारी मोबाईल आहे. दादा चांगला ऐश करतात तुझे. तर तिकडं पाणी चाललंय भावावरती.
ऐ, इकडं 700 रुपयाच्या साड्या घेतल्या.
ताईंच्या शेतात भेंडी होती, त्या भेंडी तोडून नेते घरी, मुलींच्या डब्याला लागते ती आणूच्या. बघा मस्त भेंडी आली त्यांची. ते म्हणले भेंडीने थोडीशी भाजीला. कवळे. दिवस पण मावळायला आलाय आता. आहेत का? मी म्हंटल गेल्या काय भाऊसोबत. भेंडी तोडती पहा. ते माळ म्हणजे भेंडीच करतात ती नुसती.
माझ्या डोळ्यात करायला.
कस काय उन्हाने होत असेल हो.
तिला चांगलं
घरी चालल्यात.
मकत काढ, मकत तुझा.
नको बाई.
का मकत चांगला दिसतो की.
सगळा घेऊ खाया टाकून पाणी भिजवून दिलं. सगळं कसं हिरवं हिरवं गार दिसतंय ना शेतामध्ये. सगळीकडे गहूच केला आता.
आता खाया टाकलंय युरिया त्याला आणि भिजवलंय. आता लाईट गेली, सगळं भिजवायचं झालंय आता. बघा सगळा गहूच आहे. कसलं मस्त वाटतंय वातावरण. असलं वातावरण फक्त शेतकऱ्याकडेच बघायला भेटतंय. दिवस मावळलाय. आता सगळं भिजवून झालंय, आता घरी चाललोय. तर कसा आहे गहू सांगा. आता शिक 15 दिवस झाले ते टाकलेलं. 15 दिवसांनी परत खायात देऊन त्याला पाणी दिलंय. आता सगळं भिजवून झालंय. माझं पण धन आणि थोडीशी मेथी लावलेली, कारण की काय झालं लक्षात नव्हतं तिथं अर्धा वापर राहिलेला ह्याचा टाकायचा गव्हाचा. मग ते तसंच उगवून आल्यावर कळलं, आधी कळलंच नव्हतं. तर गहू कसा आहे, पिझ्झा बर्गरचं झाड आहे ते. <laughs> आपलं गहू मग कसं हिरवा हिरवा गार सगळा गहू दिसतोय. आता चाललोय घरी. कसा आलाय आमचा गहू नक्की कमेंट करून सांगा. चला आता जातो घरी, दिवस मावळाय. तर सगळा गहू 2 एकर आहे. ऊस तुटून गेलता त्यामुळे ह्या वर्षी गहू झालता, गेल्या वर्षी नव्हता झाला कारण ऊस तुटून गेला नव्हता त्यामुळं. तर त्या ऊसाचा तुकडा दिसतंय का, तिथून इथपर्यंत सगळा गहूच केलाय. 2 एकरात आहे हा गहू. भरपूर होईल आता, पण एवढा नाही ठेवायचा, खायापुरताच घरी ठेवायचा, बाकीचा द्यायचा कुणाला लागन ती घेऊन जातात. मस्त गहू आलाय, 15 दिवसात चांगला उचललाय. आता खाया टाकले, पाणी दिले म्हणल्यावर लवकर मोठा होईल. बघाय भेटेल आता परत आल्यावरती रानात. तर चला बाय. कशी वाटलं आमचं रान शेत नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बाय, आता येतो. दिवस मावळा, सूर्य सूर्य कुठे गेला? सूर्य तो का किती छान दिसतोय. मस्त वातावरण होतं रानात, घरी जा वाटा नाही, त्यामुळं थांबलेलं उशीरपर्यंत. अरे एकदम मोकळं शुद्ध वातावरण वाटत होतं. आता रानात कोणी नाही. मग दादा आलतं, दादा त्यांची भेंडी आणायला गेल्यात वाटतं. तर चला येतो आम्ही आता घरी जातो. बाय सगळ्यांना.